नमस्कार मित्रांनो, तू कितनी अच्छी है तू कितनी भोली है मराठी सिनेसृष्टीचे एक काळ गाजवणारे एक ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच महेश कोठारे आहेत. तर आता यांच्याबाबत मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मराठी आणि सिनेविश्वातील ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध निर्माते, दिग्दर्शक तसेच अभिनेते महेश कोठारे यांना आदिनाथ नावाचा एकुलता एक मुलगा आहे. त्यांनी काही वर्षापूर्वी लव्ह मॅरेज मोठ्या थाटामाटात केले होते. सर्व काही चांगले चालले होते, परंतु काही कारणास्तव आता हे दोघे वेगवेगळे राहत आहेत. असेच यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना देखील उधाण आले आहे. तसेच सोशल मीडियावर अनेक चाहते नाराजगी व्यक्त करत आहेत. आता हे दोघे लवकरच विभक्त होणार आहेत. मात्र ही गोष्ट अभिनेते महेश कोठारे यांना माहीत होताच मोठा धक्का बसला आहे. एकुलत्या एक मुलाचे संसार तुटताना पाहून त्यांचे डोळे पाणावले आहेत. तर हे म्हणतात या दोघांनी मतभेद दूर करून ते पुन्हा संसाराला लागावे अशी त्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, अभिजित कोठारे आणि त्यांची बायको विभक्त व्हावी याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.